मुलांनो, आज नवा दिवस नवी कथा. आजची एक सुंदर अशी बोधकथा मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या कथेचं नाव आहे याराना. याराना माहिती आहे? मैत्री. आपल्या भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये मोलाची कामगिरी करणारे, तुम्ही ज्यांना ऐकून असाल असे लाल, बाल आणि पाल. लाल म्हणजे कोण रे? आपल्या पंजाबचे लाला लजपत राय. बाल म्हणजे कोण रे? आपल्या महाराष्ट्र मुंबईचे बाळ गंगाधर टिळक. आणि पाल म्हणजे कोण? आपल्या बंगालचे असणारे बिपिन चंद्र पाल. या तिघांचंही आपल्या या भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये खूप मोठं योगदान होतं. यामधले असणारे आपले जे लाला लजपत राय आहेत, त्यांचा एक मित्र होता गौरीप्रसाद नावाचा. दोघे एकाच वर्गामध्ये होते. गौरीप्रसाद गरीब होता पण खूप हुशार होता. त्यांच्या वर्गामध्ये नेहमी गौरीप्रसादचा क्रमांक 1 यायचा. गौरीप्रसाद वर्गामध्ये पहिला असायचा आणि लालाजी दुसरे असायचे. मग असंच वार्षिक परीक्षा जवळ आलेली होती. महिना 2 महिन्यावरती परीक्षा आलेली होती आणि तेवढ्यामध्ये त्यांचा असणारा मित्र गौरीप्रसाद यांची आई आजारी पडली. आई आजारी पडल्यामुळं गौरीप्रसादला घरी वेळ द्यावा लागला. आईची सेवा करण्यामध्ये त्यांचा बराच वेळ व्यतीत होऊ लागला. अभ्यासाकडे थोडं दुर्लक्ष होऊ लागलं. परंतु त्यातूनही त्यांनी शेवटी वार्षिक परीक्षेचा पेपर दिला. वार्षिक परीक्षेचा पेपर दिल्यानंतर नेहमीप्रमाणे गौरीप्रसाद त्यांच्या वर्गामध्ये पहिले आले. पहिले आल्यानंतर त्यांचे जे वर्ग शिक्षक होते, ज्यांनी पेपर तपासले होते, त्यांनी पाहिलं की या परीक्षेमध्ये लालाजींनी पेपरमध्ये बऱ्याच प्रश्नांची उत्तरं अर्धवट अर्धवट सोडलीत. त्यांना राहवलं नाही. त्यांनी एक दिवशी त्यांच्या स्टाफ रूममध्ये लालाजींना बोलून घेतलं आणि विचारलं, लाल, तू हे असं का केलंस? तुला येत असूनही तू बऱ्याच प्रश्नांची उत्तरं अर्धवट अर्धवट का लिहिलीस? लालाजींनी सांगितलं, सर, आता या परीक्षेच्या अगोदर 2 महिने गौरी प्रसादची आई खूप आजारी होती हो, आणि तिची सेवा करण्यामध्ये गौरीचा खूप वेळ वायाला गेला.
आणि त्याचा अभ्यास झाला नाही, त्याला अभ्यासाला वेळ पुरला नाही. आणि या परीक्षेमध्ये जर मी पहिला आलो, गौरी जर पहिला नाही आला तर त्याला स्कॉलरशिप मिळणार नाही आणि स्कॉलरशिप जर नाही मिळाली तर गौरीच्या पुढच्या शिक्षणाला खूप अडचणी येतील. म्हणून मी असा निर्णय घेतला की मी काही प्रश्न त्यामुळं मुद्दाम होऊन अर्धवट सोडले, जेणेकरून माझा मित्र गौरी हा या वर्षामध्ये पहिला येईल आणि स्कॉलरशिपला पात्र होईल. पण सर, तुम्हाला हात जोडून विनंती आहे माझी, पाल म्हणतायत सरांना, शिक्षकांना, सर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ही गोष्ट गौरीला बिलकुल सांगू नका हां, कारण गौरी माझा जीवलग मित्र आहे हो. मित्रांनो, काय बोध घ्यायचा रे कथेतून? अरे अडचणीच्या वेळेस जो मदत करतो ना तो खरा मित्र असतो. निरपेक्ष बुद्धीनं कोणत्याही प्रकारची वाच्यता न करता जो प्रेम करतो ना तो खरा मित्र असतो. मैत्री म्हणजे त्याग असतो. अरे मित्रांनो, मैत्री म्हणजे मित्रावरची संकट जो स्वतःवर ओढून घेतो तो खरा मित्र असतो. शोले पिक्चर पाहिला ना? या शोले पिक्चरमध्ये अमिताभजींनी जे वापरलेलं नाणं होतं ना, ज्या नाण्यावर दोन्ही बाजूला छापाच होता, त्याला म्हणायचं मैत्री.